हे आहे सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेले नरडे गाव. आणि नरडे गावात हा जो सह्याद्रीचा डोंगर दिसतोय, आता उन्हाळा असल्यामुळे पावसाच्या झरे किंवा जे छोटे मोठे ओहोळ असतात ते सध्या आटलेले आहेत. त्यातला हा एक ओहोळ, एक मारलोंडा म्हणून एक एक न नदी आहे छोटीशी, त्याच्यामध्ये पावसाळ्यात भरपूर पाणी येतं. हे पहा. आणि आता आपण जे उभा उभे आहोत, आता आपण उभा आहो आहोत ते हे एक झाड आहे, काजूचं झाड आहे. आणि हे काजूच्या झाडाला बघा, एक काजूच्या झाडाला काय आहे, बोंडू आहे, बोंडू आपण जे पाहतोय. आणि ही काजू लागलेली आहे त्याला. या बोंडू चांगला चवीला असतो, त्यात रस असल्यामुळे लोक आवडीने खातात. आणि या बोंडवापासून काजू फेणी पण लोक काही ठिकाणी बनवतात अशा पद्धतीने. आता ही काजूची काजूचा मौसम संपला असल्यामुळे हे आपल्याला जास्त काजू दिसत नाही आहेत. ते क्वचितच कुठेतरी एक दोन काजू दिसतात. काही मी आता निवडले का काजू, पडलेले काजू मला मिळाले, त्यात मी आता हे पिशवीमध्ये ठेवलेले आहे. अशा पद्धतीने काही ठिकाणी असे झा झाडावरील काजू कुणी न नेल्यामुळे ते पडून पण राहतात खाली, आणि पावसाळ्यात मग ते पुन्हा त्याची अंकुर त्या फुटतात त्या काजूच्या घरांना. अशा पद्धतीने.